काल गुढीपाडव्याच्या दिवशी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं शिवाजी पार्कवर अत्यंत अप्रतिम असं भाषण झालं. त्यांनी जे काही भाषण केलं ते भाषणामध्ये जे काही त्यांनी मुद्दे मांडले ते मुद्दे खूपच महत्त्वाचे होते. त्यांच्या आत्तापर्यंत भाषणामधील सर्वात आवडलेले माझे हे मुद्दे होते. त्यांनी जे काही काल भाषण केलं त्यामुळे तेच भाषण मला खूप आवडलं, अप्रतिम असं भाषण म्हणता येईल आणि त्यामुळे त्यांच्या ह्या भाष त्यांच्या या भाषणावर आजचा हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार मंडळी, मी Pramod hatagale, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. काल राज ठाकरेंनी जे काही भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यामुळे रा राज ठाकरेंनी या विद्यमान सरकारचे एक प्रकारे डोळे उघडलेत. या विद्यमान सरकारना विचार करायला या विद्यमान सरकारला विचार करायला भाग पाडणारे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेत आणि त्यामुळेच त्यांनी जे काही मुद्दे मांडलेत ते मुद्दे ह्या देशाच्या विकासासाठी, या देशाच्या हितासाठी, या देशाच्या कल्याणासाठी खूपच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे त्यांच्या भाषणावर आपला हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न मी आज करतोय. तर राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये पहिला मुद्दा म्हणला तो तो मुद्दा म्हणजे आपल्या देशामध्ये जो काही कुंभमेळा झाले, कुंभमेळ्यामध्ये ज्या ज्या लोकांनी स्नान केलं त्या लोक आजारी पडले. गंगा होती त्या गंगामधलं पाणी कशा प्रकारे दूषित होतं, कशा प्रकारे त्या पाण्यामध्ये घाण झाली होती, कशा प्रकारे त्या पाण्याचं प्रदूषण इथल्या जनतेने, इथल्या लोकांनी केलं होतं आणि हे दूषित पाणी लोकांना लोकांनी पिल्यामुळे किंवा हे दूषित पाणी ह्या दूषित पाण्यामुळे लोकांनी आंघोळ केल्यामुळे लोक कशा प्रकारे आज आजारी पडले. आणि इथून पुढं जर सरकारला कुंभमेळा ठेवायचा असेल तर असं दूषित पाणी न ठेवता किंवा इथल्या गंगा प्रदूषित न करता इथल्या गंगा साफ झाल्या पाहिजे, इथल्या गंगामधलं पाणी स्वच्छ झालं पाहिजे, तिथल्या गंगामधलं पाणी पिण्याच्या लायकीचं झालं पाहिजे तरच कुंभमेळा ठेवा. त्यांनी अत्यंत परखड मत मांडलं की इथं इथल्या निसर्गामधल्या नद्याचा जीव घेणारा तुमचा धर्म असेल तर तो धर्म काहीच कामाचा नाही, असं राज ठाकरेनं पहिला मुद्दा त्यांच्या भाषणामध्ये मांडला. त्यामुळे तो मुद्दा खूपच महत्त्वाचा होता. निसर्गाचं समतोल राखण्याच्या दृष्टीने, निसर्ग निसर्ग टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने त्यांनी नंतर सांगितलं की मुंबईमधील नद्यांचा कशा प्रकारे लोक जीव घेतात. नदी मुंबईमधल्या पाच नद्या त्यांनी सांगितलं की पाच नद्यांचं अक्षरशः जीवन नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आणि हे सांगत असताना त्यांनी स्क्रीनवर एक क्लिप लावायला सांगितली. स्क्रीनवर एक जे काही व्हिडिओ शूटिंग केली होती मुंबईमधल्या एका नदीची, त्या नदीची क्लिप प्रदर्शित केली आणि अक्षरशः त्या मुंबईमधल्या त्या नदीची क्लिप पाहत असताना अक्षरशः मनाला एक प्रकारे टाचन लागलं, मनाला एक प्रकारे दुःख झालं की ह्या देशातील नद्या कशा प्रकारे लोक या या देशातील नद्यांचं कशा प्रकारे लोक जीव घेत आहेत, या देशातील नद्या कशा प्रकारे दूषित होत आहेत, या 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 देशातील नद्यामध्ये कशा प्रकारे लोक काडी कचरा टाकून त्या पाण्यामधील जलचरांचं आयुष्य धोक्यामध्ये घालतायत. आणि त्यामुळे सरकारने या देशातील पर्यावरण रक्षणासाठी, या देशातील ज्या काही नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी स्वच्छ करण्यासाठी किंवा या देशातील जे काही झाडं आहेत ते झाडं टिकवण्यासाठी काहीतरी पाऊल उचलायला पाहिजेत, असं सरकारला राज ठाकरेंनी अत्यंत समर्पक असं प्रश्न केला आणि अत्यंत समर्पक त्यांनी त्यांच्या मुद् त्या मुद्द्याच्या माध्यमातून सरकारसमोर एक त्यांची मागणी मांडली. त्यामुळे सरकार आक्ष त्यामुळे <clears throat> सरकारमधील नेते किंवा या राज्य सरकारच्या सत्तेमधील जे काही नेते आहेत त्यांनी जे जे काही नेते किंवा देवेंद्र फडणवीस जेव्हा हे व्हिडिओ पाहतील तेव्हा नक्कीच राज ठाकरेंनी हे जे काही प्रश्न उपस्थित केलेत या प्रश्नावर नक्कीच तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील अशा आशा व्यक्त या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतोय. राज ठाकरेंनी दुसरा मुद्दा त्यांच्या भाषणातून मांडला, तो मुद्दा म्हणजे या आपल्या राज्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे काही संतोष देशमुखांची हत्या झाली, बीड जिल्ह्यामध्ये जी काही संतोष दे देशमुखांची हत्या झाली ती हत्या होण्याच्या मागे कारण म्हणजे खंडणीचं खंडणीचं कारण, त्या ती हत्या होण्याच्या मागं पैशाचं कारण, ती हत्या होण्यामागं गुंड प्रवृत्तीचे लोक होते, त्यांची दादागिरी वाढावी, त्यांची त्यांच्या पुढं कुणीही बोलू नये, त्यांची दादागिरी तशाच प्रकारे वाढावी, त्यांच्या विरोधात जर कुणी बोललं तर त्यांचा अशा प्रकारे निर्घृण खून करण्यात येईल, त्या कारणाच्या माध्यमातून संतोष देशमुखांची हत्या झाली. पण बीड जिल्ह्यामधील ही संतोष देश देशमुखांची हत्या अत्यंत विचित्र प्रकारे रंगवल्या गेली की राज ठाकरेंनी सांगितलं की संतोष देशमुखांची हत्या झाली, पण ती हत्या झाली पण त्यामध्ये दोन समाजाला ओढल्या गेलं. राज ठाकरेंनी सांगितलं की संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्याच्यामध्ये वंजाऱ्याने मराठ्याचा खून केला, अशा प्रकारे एक प्रकारे चर्चा घडवून आणली आणि असा प्रकारे संदेश या जनतेमध्ये घालण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हे कितपत योग्य आहे असं राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केला. कोणतंही भांडण किंवा कोणतीही घटना किंवा कोणताही जी काही मानवी मनाला कलंक लावणारी घटना असते त्या घटनेमध्ये कधीही कोणत्याही जातीचा दोष नसतो. तो दोष असतो माणसाचा, तो दोष असतो त्या माणसाच्या विचाराचा, तो दोष असतो त्या माणसाच्या गुंडागिरीचा किंवा त्याच्या कलुषित विचाराचा दोष असतो. त्याच्यामध्ये कधीच जात आणू नये असं राज ठाकरेंनी अत्यंत परखड मत मांडलं. त्यामुळे राज ठाकरेंचा हा दुसरा मुद्दा देखील मला खूप आवडला आणि म्हणूनच त्यांच्या भाषणावरील ह्या मुद्द्यावर बोलण्याचा मी प्रयत्न केला. तिसरा मुद्दा जो राज ठाकरेंनी मांडला तो मुद्दा म्हणजे औरंगजेबाची कबर. राज ठाकरेंनी तिसऱ्या मुद्द्यामध्ये सांगितलं की एखादा चित्रपट प्रदर्शित होतो आणि एखादा चित्रपट प्रदर्शित होतो आणि ते चित्रपट पाहून जर या जन या देशातील तरुणांचं रक्त सळसळत असेल, जर एखादा चित्रपट पाहून जर या देशातील तरुणांचे डोळे उघडत असतील तर ते काही कामाचं नाही. औरंगजेबाची कबर उकळून इथल्या देशातील तरुणांच्या हाताला काम लागणार आहे का, किंवा औरंगजेबाची कबर उकळून इथल्या महिला सुरक्षित होणार आहेत का, किंवा औरंगजेबाची कबर उकळून इथं उद्योगधंदे येणार आहेत का, इथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार आहेत का, किंवा येथील दीनदलितांचे जे काही दोन टायमाचे खाण्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटणार आहेत का, असं त्यांनी परखड मत त्यांच्या भाषणामधून मांडलं. त्यामुळे औरंगजेबाची कबर उखडण्यापेक्षा तुम्ही इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार द्या, तुम्ही इथल्या महिला सुरक्षित कशा होतील त्याकडे लक्ष द्या, तुम्ही इथल्या महिलांना अत्यंत उच्च दर्जाचं शिक्षण कसं देता येईल त्याच्याकडे लक्ष द्या.
औरंगजेबाची कबर उकरून दोन जातीमध्ये दंगली पेटवून देऊन तुम्हाला राजकीय पोळे भाजून एक प्रकारचं तुम्ही पाप करताय, असं राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातून त्यांचा सांगा सांगायचा उद्देश होता. त्यामुळे त्यांचा तिसरा मुद्दा औरंगजेबाच्या कबरीचा हा जो काय तिसरा मुद्दा होता तो मुद्दा खूप आवडला. आणि पण राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये जो काही चौथा मुद्दा मांडला तो चौथा मुद्दा मांडल्याने त्यांचं अख्खं भाषण, त्यांच्या अख्ख्या भाषणावर पाणी फिरलं गेलं असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की राज ठाकरेंनी जो काय चौथा मुद्दा मांडला त्या चौथ्या मुद्द्यामध्ये त्यांनी सांगितलं की या मुंबईतील जे काही मराठी माणूस आहे या मराठी माणसाच्या हिताचे निर्णय, या मुंबईतील जो काही तीस टक्के मराठी माणूस आहे या तीस टक्के मराठी माणसाच्या हिताचे निर्णय, त्यांच्या विकासाचे निर्णय, त्यांचं जीवन कशा प्रकारे सुरळीत होईल असे निर्णय जर महायुती सरकारने घेतले तर, देवेंद्र फडणवीसनं घेतले किंवा भाजप सरकारने घेतले तर आमचा मनसे पक्ष हा त्यांना पाठिंबा देईल, अशा प्रकारे त्यांनी पा चौथा किंवा पाचवा मुद्दा त्या भाषणामध्ये मांडला आणि तो मुद्दाच मला आवडला नाही. तो मुद्दा न आवडण्याचं एक कारण म्हणजे राज ठाकरेंनी जे काही भाषण केलं त्या भाषणामध्ये शेवटच्या मुद्द्याने एक प्रकारे माझं वैयक्तिक जे मत आहे मी नाराज झालो त्या त्या मुद्द्यामुळे. आणि राज ठाकरेंनी जे काही मागणी केली की मराठी माणसाच्या हिताचे जर तुम्ही निर्णय घेत असाल आणि विशेष म्हणजे आम्हाला विचारून ते निर्णय जर तुम्ही घेतले तर आमचा मनसे पक्ष तुम्हाला जाहीर पाठिंबा देईल. मत आहे देवेंद्र फडणवीसचं किंवा या देशातील भाजप सरकार आहे, या भाजप सरकारचं सरकार कधीच मराठी माणसाच्या हिताचे निर्णय घेणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. जर या देशातील राज्य सरकारला मराठी माणसाच्या हिताचे निर्णय घ्यायचा विचार असेल, मराठी माणसाच्या विकास कशा प्रकारे होईल जर असे हित घेण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांचा विचार असेल तर या राज्यातील जे काही प्रकल्प आहेत, या राज्यातील जे काही व्यवसाय आहेत, जे काही उद्योगधंदे आहेत ते बाहेरच्या राज्यामध्ये जाऊ दिले नसते. त्यामुळे इथून स्पष्ट स्पष्ट दिसून येते की या देशातील सरकार, या या राज्यातील सरकार <clears throat> जे काही विद्यमान सरकार आहे त्या विद्यमान सरकारला येथील इथल्या मराठी माणसांच्या हिताचे निर्णय घ्यायचे नाहीत आणि राज ठाकरेंनी त्यांच्याकडे ती मागणी देखील करू नये किंवा त्यांना पाठिंबा देणं किंवा घेणं हे त्यांचं वैयक्तिक मत आहे. पण माझं वैयक्तिक मत आहे की इथलं जे काही देवेंद्र फडणवीस सरकार आहे ते मराठी माणसाच्या हिताचे कधीच निर्णय घेणार नाही आणि घेतलेच तर भाजप सरकारचं स्वागतच आहे. त्यामुळेच राज ठाकरेंचे हे जे काही चार पाच मुद्दे आहेत ते चार पाच मुद्दे मुद्द्याने मुद्द्यामुळे राज ठाकरेंचं भाषण अत्यंत उत्कृष्ट झालं. पण पाचवा मुद्दा हा नाराजीचा होता, काय हरकत नाही. जे काही विचार राज ठाकरेंना मांडले किंवा भाषणातून जे काही राज ठाकरेंनी मुद्दे मांडले त्या मुद्द्यावर तुम्ही कशा प्रकारे पाहता, तुम्ही कशा प्रकारे डोळस विचार डोसळ डोळसपणे विचार करता, तुम्ही कशा प्रकारे या मुद्द्यांच्यावर चर्चा करता किंवा कमेंट करता, तुम्हाला काय वाटतं या भाषणामधून राज ठाकरेच्या या मुद्द्यावरून नक्की कमेंट करून सांगा. आणि मंडळी आता वेळ झालेली आहे निरोप घेण्याची, त्यामुळे इथेच थांबूयात आणि नंतर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन संकल्पना घेऊन, काहीतरी नवीन विचार घेऊन. त्यामुळे तोपर्यंत इथेच थांबूयात. नमस्कार.